प्रथम माझा सर्वांना मनापासून नमस्कार आपण एक होता कारवर हे जॉर्ज वॉशिंग्टन यांचं पुस्तक वाचत आहोत जॉर्ज वॉशिंग्टन हे थोर नेते आहेत आपण काल पाहिलं की जॉर्ज हा शोच्या रस्त्याला पुन्हा लागला कारण निग्रोनची शाळा होती शोच्या गावात आणि आपल्यालाही शिकायचं ह्या धडपडीसाठी जॉर्ज पुन्हा नि ओशोच्या रस्त्याला लागला सुझनबाई आणि मोजस बाबांना खूप वाईट वाटलं पण तरी त्याला ते करणं गरजेचं होतं ज्ञानयात्रेला निघणंही गरजेचं होतं तर आज आपण पाहणार आहोत ज्ञानासाठी दहाही दिशा आजचा जो चॅप्टर आहे जॉर्जला ओशात पोहोचायला रात्र झाली एका पडक्या गोठ्यात त्याने आपलं चालून चालून थकलेलं दुबळं शरीर आडवं केलं पहाटेच उठला आपल्या शेजारी कोण म्हणून पाहतो तो एक भला दांडगाव कुत्रा बाप रे रात्र याच्या संगतीत गेली तर त्या सकाळी आयुष्यात प्रथमच त्याने शाळेत पाऊल टाकलं म्हणजे याच्या आधी तो कधीही शाळेत गेला नव्हता शाळा काय असते पहिल्यांदा त्यानं पाहिलं सारी निग्रोच मुलं होती जॉर्ज जॉर्जचं ते, ते गबाळ ध्यान डोक्यावर गोठ्यातल्या गवताची चिकटलेली तुसं आणि त्याचा तो चिरका आवाज अडखत बोलणं सारी मुलं त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती शाळा सुटल्यावर मुलं पांगली कुठे जावं हे न समजल्याने जॉर्ज वर्गातच बसून राहिला शेवटी त्याच्या शिक्षकांनीच त्याला त्याच्या घरी जायला सांगितलं तो बाहेर पडला सुजनबाईंच्या आदेशाप्रमाणे घरोघर काम पाहत होता पण एवढ्याशा पोराला कोण मदत करणार नंतर जे काही दिवस पडतील ते मिळतील ती कामं तो हरकाम्यासारखा करीत राहिला मिळवलेल्या दिंडक्यातून दुकानात जाऊन खाणं विकत घेता येतं हे शिकवण्यासाठी त्याला दोन दिवस उपाशी पोटी राहावं लागलं एकदा तर एका दुकानदाराने उचल्या दिसतोय म्हणून थप्पडे लगावली हा ही एक नवा धडा दिवसभर शाळा आणि त्यानंतर पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी मरमर काबडकष्ट केल्यावर रात्री झोपायला जुना पडका घोटा होताच पुन्हा पहाटे उठून उगवणारा दिवस पाठी टाकण्यासाठी धडपड सुरू पण शाळा मात्र एकही दिवस चुकवली नाही त्याच्या बोलण्यात आता खूप सुधारणा झाली होती अडखळणही बरंच कमी झालं होतं आवाज मात्र तसाच वरच्या पट्टीत राहिला होता तरी चिरकेपणा बराच कमी झाला होता निओशोमधला तो पहिलाच हिवाळा जॉर्जच्या आठवणीत जन्मभर राहिला रक्त गोठवणारी ती थंडी रोज सकाळी आपण गेली रात्र कशी तग धरली असा प्रश्न त्याला टाके तो त्या भयानक गारठ्यात अण्णाशिवाय उबदार कपड्यांशिवाय कसा जगला हे एकच गुड आहे पण तो जगला त्या गोठवणाऱ्या थंडीचे परिणाम जन्मभर शोषित तो जगला हे मात्र नक्की वसंत ऋतू आला त्या काही वसंत ऋतू सुरूच होता निग्रो मुलांच्या शाळांना सुट्टी मिळत असे शेतात लावणी पेरणीच्या कामी मुलांचा पालकांना उपयोग व्हावा हा उद्देश आपण या सुट्टीत काय करावं याची योजना जॉर्जने ओळखली होती निओशोच्या गावकुसाबाहेर दूर राहणाऱ्या द्राक्षवाल्या यायगर साहेबांची भेट घ्यायची होती त्यांनी दिलेलं पुस्तक वाचता यावं म्हणून तो शिक्षण घेण्याची धडपड करतोय हे त्यांना सांगायचं होतं उपासमार सहन केली पण शिक्षण सोडलं नाही हे सांगून पाठ थोपटून घ्यायची होती यायगर साहेबांच्या भेटीची स्वप्न रंगवत मोठ्या उत्साहाने तो चांगला कोस दोन कोस चालून यायगरच्या मयाशी पोचला फाटकापाशी समजलं यायगर स्वर्गवासी होऊन दोन महिने लोटले तो सुन्न झाला ज्या भयानक थंडीतून जॉर्ज कसा बसा वाचला होता त्याच थंडीने यायगरचा बळी घेतला होता तो उदास खिन्न मनाने परतला पुढील आयुष्यात त्या प्रसंगाची आठवण देताना जॉर्ज म्हणे मी त्या बागेपासून परतलो आणि पुन्हा गावात कसं आलो हे मला त्यावेळी कळलंच नाही पुढेही कधी ते कोडं उलगडलेही नाही किती निराशा आणि विमनस्क विमस्कता अनुभवली मी त्यावेळी नेहमीप्रमाणे त्या जुन्या पडक्या गोठ्यात झोपला असताना कोणाच्या तरी ढोसण्याने जॉर्जला जाब आली जॉर्ज जिथे त्या गोठ्यात राहत होता तो चोरूनच राहत होता त्याला वाटलं आता आपली घटका भरली गोठ्यात मालकाला आपला सुगावा लागलेला दिसतो आता आपली दोन चार तरी हाडं मोडणार या भीतीने जॉर्ज अर्धमेला झाला थकलेला सदा भुकेला जॉर्ज गळा काढून रडू लागला पण घडलं वेगळंच तो ढोसणारा बुवा त्याला हलके हलके थोपतात म्हणाला उगी उगी रडू नकोस मी काही तुला मारण्यासाठी नाही उठवलं कोण आहेस रे बाळा तू इथे या पडक्या घोट्यात का झोपला आहेस आधीच बोलणं अडखळत आणि त्यात हुंदक्यांची भर जॉर्जने कशीबशी आपली कर्म कहाणी त्या बुवाला सांगितली पण त्या भल्या माणसाने जॉर्जला धीर दिला आणि म्हणाला बाळा घाबरू नकोस माझ्याबरोबर चल त्या ढोसणाऱ्या बुवाचं नाव काय होतं तर जॉर्ज मा जॉन मार्टिन जॉन मार्टिन हा जॉर्जला घेऊन आपल्या घरी गेला त्याच्या घरातल्या स्वच्छ टेबलावर कित्येक महिन्यांच्या अवधीनंतर त्याला जेवण म्हणता येईल असं अन्न जॉर्ज प्रथमच जेवला जेवल्यानंतर त्याला दिलेल्या बाजल्यावर तो चटकन झोपी गेला भरल्या पोटी कशी मस्त झोप लागली जॉर्ज आता मार्टिन कुटुंबातच राहू लागला जॉन मार्टिन एका पिठाच्या गिरणीवर कामाला होता मार्टिन त्यांची आर्थिक स्थिती जेमतेमच पण गरीब निग्रोविषयी गुलामांविषयी असता असल्याने जॉन आपल्या परीने त्यांना मदत करीत असे मूलबाळ नसलेल्या मार्टिन दापंत्याने दापत्याने जॉर्जला आपला मुलगाच मारला त्यांना कधी वाटलेही नसेल की या दिवसाचे त्यांना आभार मानावे लागणार आहेत या कृत्याबद्दल धन्य धन्य वाटणार आहे दुसऱ्या दिवसापासूनच जॉर्जचे छुपे गुण त्याचं पाक कौशल्य स्वच्छता टापटिपणा मार्टिनच्या ध्यानात आला त्याच्या दाराची बाग तर कधी नव्हती इतकी स्वच्छ झाडलेली होती झाडांच्या आयांनाही कसा छान आकार आला होता शिवाय आता आणखी नवीन बियाण्याचीही मागणी जॉर्जने केली होती मार्टिन दापन त्याला जॉर्जच्या कष्टाचा मोबदला देणं आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हतं म्हणून त्यांनी त्याला बाहेरची कामं शोधण्याचा सल्ला दिला सो मार्टिनच्या आधीच उठून घरकाम आटपून मग निहारी उरकून कामाच्या शोधात जॉर्ज गाव पालथा घाली पोटापाण्याची चिंता मिटल्याने तो आता नव्या उमेदीने वावरू लागला लोकही त्याला त्याच्या गुणामुळे कामसुवृत्तीमुळे जवळ करू लागले तोही आता हळूहळू आपला बुजरेपणा सोडून माणसात मिसळू लागला होता जॉन मार्टिनला जॉर्जच्या अभ्यासवृत्तीचा उत्सुक नजरेचा तल्लग बुद्धीचा अंदाज येऊ लागला सर्व बाबतीत जॉन जॉर्जला मदत करत होता प्रोत्साहन देत होता जॉर्ज अजूनही पुरत्या मोकेपणाने खुल्या वृत्तीने वागत नाही हे मार्टिनच्या ध्यानी आल्यावर त्याने त्यावर ते विचार केला कदाचित त्याला आपल्या स्वतःच्या लोकांत मिसळणं आवडेल असा हिशेब करून त्या ते उद्देशाने त्याने गावातील निगरूंसाठी असलेल्या चर्चमध्ये जॉर्जला पाठवण्याचं ठरवलं जॉन मार्टिनच्या सूचनेप्रमाणे जॉर्ज त्या रविवारी चर्चला गेला सारे जण कसे सजवून आले होते जॉर्ज अगदी पाठीमागच्या कोपऱ्यात अंग चोरून बसला प्रार्थना सुरुवात झाली प्रार्थनेला सुरुवात झाली पद गायला सुरुवात झाली त्या सुरांनी जॉर्जचं भान हरपलं त्याच्या आई असे सुर गुणगुण त्याला जुजवत होती त्याच्या भावनेची तार झंकारली भान हरपून तो एकत्र राहिला नंतरचं प्रवचन मात्र त्याला अजिबात आवडलं नाही त्याच्या मनाला विचार शिवून गेला यायगरला समजला इतका कोणाला देव समजला असेल त्या चर्च मध्ये मरी आत्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका भल्या भक्कम बाईशी त्याची ओळख झाली शरीराप्रमाणे मनही मोठं होतं त्या आत्याबाईंच तिने मोठ्या कणवाळूपणे जॉर्जला थोपटलं त्याची चौकशी केली जॉर्जच्या मनाशी मरी आत्याने एक वेगळीच चवईक साधली तिच्या स्वच्छ कपड्यांच्या सरसळी मायेच्या शब्दांनी त्याला सुजनबाईंची आठवण झाली लवकरच जॉर्जला चर्चचा कंटाळा आला चर्चच्या वेळी बाहेरच्या हिरवय पडून पदांच्या सुरावटी ऐकणं त्याला अधिक आवडे पुढे पुढे तर त्याला हा उघड्यावरचा देवाचा सहवास अधिक अधिक आवडू लागला निसर्ग देवतेच्या सानिध्यात रमणं हा तर पुढे त्याचा स्थायी भावच बनला निसर्गाच्या सहवासातला एकांत त्याला अधिक सुख होऊ लागला तीच त्याच्या आनंदाची शांतीची परिसीमा ठरली आता आपण नंतरचं नंतर जॉर्ज हा कसा मार्टिन आपण त्याकडे राहतो हे आपण नंतर पाहूया आणि किती उत्साहाने त्यांच्या घरात राहतो काय काय करतो माशांची पिल्लं कसं पकडतो शाळेत कसा जातो पतंग कसा उडवतो हे सगळं आपण पुढच्या चॅप्टरमध्ये पाहूयात सो थँक्यू so, आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा व्हिडिओ जास्तीत जास्त पहा